कीर्ती, चल ना शेकोटी करू ना आपण.
हा. हा, तशी लय थंडी वाजू राहिली.
हा, मला लई थंडी वाजते, मी लई लांबून आलो ग.
हा. लय लावून ना तर काय अं, शेकोटीला सामान नाही घेऊन येतात काय?
हा, मी मला वाटलं लाकडं असेल, मग मी काय तणस आणलं.
त्यांना आणायचं ना तिथून. हा, लाकडं लाकडं काय तोडून ठेवले काय? हे इथून घ्या.
घे ना मग, ये तणस घे.
घ्या. इथून घेऊ ना.
घे.
इथून इथून घे इथून.
हा घे, चल दर, हे पण घे माझं एवढं एवढं.
हा, ज्याचं त्याचं त्याने त्याने हातात घ्यायचं.
हा, मी नाही घेणार.
का नाही घ्यावं लागल?
तुमचं तुमचं घ्या ना तुम्ही, घ्या तणस घ्या अजून.
बस झालं ना एवढं?
घे ना थोडं थोडं घ्या अजून.
धर माझ्याकडून.
येतोय
आवाज कसला येतोय?
आवाज कसला आहे? काय पाहिलं, काय पाहिलं? ओ बाबू, यो बाबू, आता काय करायचं?
आता काय करायचं? भीती वाट राहिली मला, भीती वाट राहिली.
हा,
ते किती डेंजर होते त्याची शिंग.
मला बिला भीती वाटते आता. हा, काय करायचं?
काय करायचं? जाऊ घरी.
घरी नाही ना तणस नवले थंडी वाजतीये.
हा, आता नसते तुम्हाला तर.
ओय, आलं आलं आलं, थोडस तणस घ्या ना पटकन.
नाही नाही नाही, घेऊ दे.
होय, तुम्ही त्याचा तणस घेतला ना?
आता काय करायचं? आम्हाला माहित नव्हतं, आम्हाला माहित नव्हतं तुझं तणच आहे ते.
पण ते तर आपल्या वावरातला तणस आहे ना.
आपल्या वावरातले पण त्याचा आत आहे ना तो.
का बर घेतलं? बाबू कीर्ती,
चला जाऊ ना आपण घरी जाऊ ना, मला भीती वाटू राहिली.
काही नाही करणार ते.
लय भीती वाटू राहिली. नाही नाही, लय भीती वाटू राहिली.
ते किती भयानक आहे पाय ना.
माझं तणस का घेतलं?
बाबू,
आता मला लय भीती वाटते, चला घरी, चला घरी, चला चला घरी.
चला मग पटकन. आलं ते, पळा पळा पळा, आलं ते, पळा पळा.